पावसाळ्यामुळे शहरातील अनेक रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. त्यात मात्र सर्वात महत्त्वाचे आणि प्रशासकीय कार्यालय असलेले जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय समोरील रस्त्याची दयनीय अवस्था होती. जिल्हाधिकारी कार्यालय ते सुंदरलाल चौक जाणाऱ्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने याआधी डागडुजी केली होती. मात्र याच डागडुजीने अनेक वाहन चालकांना रस्त्याने वाहन चालविताना नाहक त्रास सहन करावा लागला होता. कुठे खड्डे जैसे थे तर कुठे चढाव अशा या रस्त्याची डागडुजी करून संबंधित कंत्राटदार मोकळे झाले होते. याच रस्त्याने ये जा करणाऱ्यांनी या आधी आपल्या भावना आमच्या विदर्भ मतदारकडे व्यक्त केल्या होत्या आणि आमच्या विदर्भ मतदार डिजिटल चॅनलने सुद्धा रस्त्याची बिकट अवस्था असा हा वृत्तांत अनेकदा प्रसारित करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला होता. आता अखेर येथील रस्त्याची पुन्हा डागडुजी, नव्याने डांबरीकरण कामाला सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरुवात केली. दुतर्फा मार्गावरील एक रस्ता वाहतुकीकरिता बंद करण्यात आला. आता या रस्त्याची डागडुजी करण्यात युद्ध पातळीवर सुरुवात करण्यात आली आहे.